आजच्या आपल्या लोककलेच्या निमित्तानं अतिशय महत्वाच्या अशा कार्यक्रमाला व्यासपीठावर उपस्थित असलेले सिंधुरत्न समितीचे राज्य शासनाचे सदस्य आदरणीय किरण भैया सामंत, आदरणीय आरते साहेब, आदरणीय फताणे साहेब, आदरणीय देसाई साहेब, आदरणीय गोरले साहेब, सर्वच सन्माननीय व्यासपीठावरचे माझे सहकारी, या संस्थेचे अध्यक्ष प्रभाकर कांबळे, या संस्थेचे संस्थापक खापरे, हरिभाऊ बंडे, त्यांचे सर्वच पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनींनो, एखाद्या लोककलेमध्ये काय ताकद असते हे आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीनं आम्हाला सगळ्यांनाच जाणवलेलं आहे. मी सर्वप्रथम प्रभाकर कांबळे, आमचा हरिभाऊ, आमचे खापरे यांना मनापासून धन्यवाद देतो की लोककला सादर करणं हे फार सोपं काम आहे, पण लोककलेला राजाश्रय मिळवून देणं आणि त्याच्यासाठी पाठपुरावा करणं हे फार मोठं काम प्रभाकर आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी केलंय, त्याबद्दल त्यांचंही मनापासून कौतुक करतो. आणि नुसता राजाश्रय दिला नाही तर शासनाच्या मार्फत देखील ही कला शासनाच्या यादीमध्ये असावी यासाठी या सगळ्या मंडळींनी पाठपुरावा केला. आणि मनापासून धन्यवाद सांस्कृतिक मंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांना देईन. बाकीच्या लोककलांमध्ये देखील आता नमन आणि खेळे आणि जाखडी याचा समावेश करण्यामध्ये महायुतीचं सरकार हे यशस्वी झालं. मला आठवतं 3-3.5 वर्षापूर्वी प्रभाकर कांबळे असतील, हरिभाऊ असतील, सगळे मला भेटायला आले आणि मला त्यांनी सांगितलं की साहेब तुम्हाला नमन बघायला आवडायचं म्हणून नमनची आपण संघटना काढूया. मी त्यांना म्हटलं की आमची संघटना बांधता बांधता आम्हाला नाकेने येतात, नमनाची संघटना कुठं काढू? आता परत नमनाची संघटना काढायची म्हटलं की मृदंगवाले भरपूर असतात, मृदंग दोन्ही बाजूने वाजवला जातो, तसं राजकारणामध्ये देखील आम्हाला एक वाजवणारी संघटना आमच्याकडे असताना ती नमन मंडळाची संघटना कुठं काढायची? म्हणून प्रभाकरला पहिल्या भेटीमध्ये सांगितलं की ही समाजाच्या स्तरावर आपण काढावी आणि जिल्ह्याच्या लोककलांना जो काही राजाश्रय द्यायचा असेल तो सरकार देईल तेव्हा देईल, परंतु माझ्या माध्यमातून आणि भैयांच्या माध्यमातून आमचं कुटुंब तुमच्या सोबत आहे एवढं सांगून त्यांना मी परत पाठवून दिलं. पण मला 8-10 दिवसांनी अण्णांचा फोन आला आणि मला त्यांनी सांगितलं की हे आता आपल्याला करावं लागणार आहे. मी म्हटलं मग तुम्ही त्याचे अध्यक्ष व्हा, तर म्हणले प्रभाकर कांबळेला आपण अध्यक्ष करूया. आणि मला आनंद वाटतो की प्रभाकरनं अध्यक्ष झाल्यानंतर जसं आम्ही शासनाचं काम करतो, जसं आम्ही शिवसेना या पक्षाचं काम करतो, तसं काम प्रभाकर, हरिभाऊ आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी केलं आणि त्याचं रूपांतर हजारोंच्या लोकांमध्ये झालेलं आहे.
2.5 वर्षापूर्वी करोना आला. करोनाच्या महामारीमध्ये माझी ही लोककला जपली पाहिजे म्हणून मी सिंधुदुर्गचा पालकमंत्री म्हणून कुठेतरी भाषण केलं होतं. पण त्याच्यामध्ये मदतीचं रूपांतर जर मला कोणी करायला लावलं असेल तर या संघटनेनं करायला लावलं. आणि नुसतं त्यांनी नमनाचा विचार केला नाही, मला येऊन सांगितलं की साहेब, नमन ही त्यातली एक लोककला आहे, परंतु सिंधुदुर्गातलं दशावतार असेल, सिंधुदुर्गामधलं भजन असेल, आपले खेळे असतील, आपली जाकडी असेल, त्या सगळ्याला राजश्री मिळाला पाहिजे. आणि त्यावेळी आम्ही सगळ्यांनी मिळून पुढाकार घेतला, मी पुढाकार घेतला, भैयानी घेतला, अण्णांनी पुढाकार घेतला. आणि महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा असं घडलं की लोककलेला, बरोबर आहे ना, आर्थिक मदत करणारे कोणतरी राज्यकर्ते उभे आहेत हे अख्ख्या महाराष्ट्राला कळलं. आणि महाराष्ट्राला कळल्यामुळे झालं काय, अनेक आमदारांचे, अनेक मंत्र्यांचे मला फोन आले आणि त्यांनी मला सांगितलं, हे काय तुम्ही नवीन चालू केलंय, ते आम्हाला पण तिकडे आता करायला लागतं. म्हणून या नमन मंडळानं, या संस्थेनं चालू केलेला कार्यक्रम राज्यकर्त्यांना अख्ख्या महाराष्ट्रामध्ये करावा लागला. त्याचं श्रेय प्रभाकर खापरे, हरिभाऊ आणि तुमच्या सर्व सहकाऱ्यांना मी देतो. आज पालकर माझ्यासोबत या ठिकाणी उभे आहेत. एखादी व्यक्ती स्वतःच्या परिस्थितीवर मात करून कशा पद्धतीनं लोककला जपते हे महाराष्ट्रामध्ये जर कुठं अनुभवायचं असेल तर ते पालकरांकडनं अनुभवलं पाहिजे. आणि म्हणून या सगळ्या संघटनेनं माझ्याकडे एक मागणी केली होती की ज्या पद्धतीनं ज्या प्रतिकूल परिस्थितीमधनं ही लोककला ते सांभाळतात, लोककलेचा प्रचार आणि प्रसार करतात, त्यांच्यासाठी थ्री व्हीलर असणं गरजेचं आहे असं मला सांगितलं. आज फक्त ते मी इथं आणू शकलो नाही, पण भैयांच्या माध्यमातून कुठच्याही परिस्थितीमध्ये येत्या 8 दिवसामध्ये ते त्या थ्री व्हीलरवर स्वतःचा चरितार्थ देखील चालवू शकतील अशा पद्धतीची गाडी त्यांना 8 दिवसामध्ये पोच केली जाईल. परंतु एक अभिमान मला एवढ्यासाठीच आहे, मी परवाच्या देखील या कार्यक्रमाच्या भाषणामध्ये मी सांगितलं, आज जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून पहिल्या रांगेमध्ये बसण्याचा मला योग येतो, परंतु मी ज्या शाळेमध्ये होतो आणि नमन आमच्या पालीमध्ये असायचं तेव्हा सगळ्यांमधनं वाट काढून पहिल्या रांगेमध्ये येऊन बसणारा उदय सामंतच होता, म्हणून कदाचित पालकमंत्री आज म्हणून मी पहिल्या रांगेमध्ये बसतो. आरते साहेब, ही लोककला जपली गेली पाहिजे राजकारणाच्या पलीकडे जाऊन. राजकारण राजकारण आहे. राजकारणामध्ये आपण जे काही रस्त्याची कामं करतो, पुलांची कामं करतो, अन्य जी काही कामं करतो, या सामाजिक सुविधा उपलब्ध करून देण्याचं आपण काम करतो. पण ही ज्यावेळी लोककला आपण जपू त्यावेळी मला असं वाटतं की खऱ्या अर्थानं आपण कोकणाचा संस्कार जपणार आहोत, रत्नागिरी जिल्ह्याचा संस्कार जपणार आहोत. आणि संस्कार जर जिल्ह्याचा जपायचा असेल तर माझ्या नमन, जाकडी आणि भजनाशिवाय पर्याय नाही, हे माझं ठाम मत आहे. नमन आपण सगळे बघतो, सुनील लोगडेनं अतिशय चांगलं गाणं म्हटलंय. म्हणजे खरोखर मला जर वेळ असता तर मी कधीतरी तुम्हाला आता सांगणार आहे की नमनाचा चांगला कार्यक्रम ठेवा, कोण प्रेक्षक येतील नाही येतील, उदय सामंत पालकमंत्री म्हणून तरी प्रेक्षक तुमच्या सोबत आहे.
आजचं मी जे गाणं ऐकलं, मी तुम्हाला ज्याचं नाव सांगतो त्याचं देखील गाणं ऐका. नंदेश उमप नावाचा एक गायक महाराष्ट्राच्या रंगभूमीवर अतिशय चांगल्या पद्धतीनं गाणं म्हणतो. त्याचं गाणं आणि आमच्या सुनील लोगडेचं गाणं हे समोरासमोर जर ठेवलं आरती साहेब, तर कोणाचं उजवं आहे कोणाचं कमी आहे मी सांगत नाही, पण अजय अतुल ज्या पद्धतीनं संगीत देऊ शकतात तसे माझे नमनाचे देखील मृदंग वाजवू शकतात. हे आज या ऍप मधनं सिद्ध झालेलं आहे. आणि म्हणून नमन कला असेल, जाखडी कला असेल, तुम्ही जोपासताय, आधुनिक पद्धतीनं जोपासताय, हे आमच्या सगळ्यांच्या दृष्टीनं अतिशय महत्वाची बाब आहे आणि ही कला जपली गेली पाहिजे, कारण ह्याच्यातच जनजागृती होते. मी अखिल भारतीय नाट्य परिषदेचा विश्वस्त आहे आणि मध्ये एक मी प्रयोग केला होता 4 वर्षापूर्वी की आमच्या अखिल भारतीय नाट्य परिषदेचं नाट्य संमेलन हे मी बेळगावला घेतलं होतं. आणि ज्यावेळी बेळगावला हे नाट्य संमेलन घेतलं ते महाराष्ट्रातल्या अनेक कलाकारांना विचारलं, तुम्ही बेळगावमध्ये येणार आहात का? मला त्यांनी अनेक कारणं सांगितली की बेळगावमध्ये आपण नाट्य संमेलन कशाला केलं पाहिजे, तिथं फार मोठा सीमावाद आहे, तुम्ही तिकडे जाऊ नका, अशा पद्धतीचं देखील मार्गदर्शन त्यांनी केलं. तरी देखील अखिल भारतीय नाट्य परिषदेचं नाट्य संमेलन मी बेळगावमध्ये घेतलं आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या लोककलांना निमंत्रण दिलं की तुम्ही तिथे येऊन आमची जी मराठी माणसं आहेत त्यांच्यासाठी लोककला सादर करा. मी प्रभाकरला परवा देखील सांगितलं, महाराष्ट्रातलं पहिलं धाडस करणारं कोण होतं माहितीये का? बेळगावमध्ये जाऊन मराठी भाषेमध्ये लोककला सादर करणारा पहिला संघ जर कुठचा असेल तर तो रत्नागिरी जिल्ह्यातला होता, माझ्या तालुक्यातला होता, डफळचोळवाडीतला होता. गंगाराम गावकरांच्या मुलानं त्या बेळगावमध्ये जाऊन एवढ्या कायदा आणि सुव्यवस्था बिघडलेली असताना आपली खेळे नमन कला सादर केली. आणि एवढंच केलं नाही तर त्या राज्यानं घेतलेल्या लोककलांचा पहिला क्रमांक देखील, पहिलं बक्षीस देखील माझ्या खेळ्यांनी आणि नमनाने मिळवलं. म्हणजे कर्नाटकामध्ये जाऊन मराठीचा झेंडा लावण्याचं काम माझ्या एका जिल्ह्यातल्या नमन मंडळाने केलंय, हे देखील अभिमानाची बाब आहे. आणि म्हणून ही कला जोपासली गेली पाहिजे. आज आम्ही जी काही कुटुंबामार्फत मदत करतोय, आम्ही काही मेहरबानी करत नाही. शेवटी आम्ही जे कमवतो, आम्ही जे कमवून आमच्यासाठी वापर करतो, आम्ही देखील असा विचार करतो की तुम्ही देखील आमच्या सगळ्या कुटुंबातले आहात आणि म्हणून आमच्या पैशामध्ये, आमच्या नफ्यामध्ये माझ्या जिल्ह्याचा देखील वाटा आहे, तुमचा देखील वाटा आहे. याच भावनेतनं पुन्हा एकदा 2.5 वर्षानंतर हा कार्यक्रम आम्ही सगळ्यांनी मिळून घेतलाय. आणि परवा देखील जिल्ह्याच्या कार्यक्रमामध्ये मी शब्द दिला, तुम्ही आता नमनवाल्यांनी जाखडीवाल्यांनी अजिबात चिंता करण्याची आवश्यकता नाही, याला राजाश्रय ते मिळेलच. आणि दरवर्षी या महाराष्ट्रातला सगळ्यात चांगला नमन महोत्सव आणि जाखडी महोत्सव जर कुठे होईल तर तो रत्नागिरी जिल्ह्यामध्ये होईल, टप्प्याटप्प्यानं प्रत्येक तालुक्यामध्ये होईल. त्याला खर्च कसा करायचा, काय करायचं याची सगळी जबाबदारी आम्ही स्वीकारू, परंतु आमची लोककला ही बाकीच्या लोककलांपेक्षा श्रेष्ठ आहे, त्याच्यामध्ये जनजागृती आहे. आजही आम्ही महाभारत दाखवतो, आजही आम्ही पौराणिक घटना दाखवतो, आजही आम्ही रामायण दाखवतो. हे जर टिकवणारं खरं माध्यम जर कुठचं असेल तर आमचे नमन आणि खेळे आहेत.
मी जाखडीचा देखील तसा फार शौकीन आहे. हल्ली राजकारणामध्ये असल्यामुळं मला ह्या गोष्टी करता येत नाहीत, परंतु मी ज्यावेळी नवरात्राचा कार्यक्रम करायचो, मी ज्यावेळी गणपतीचा कार्यक्रम करायचो, ते दोन बुवांना बसून मी सांगायचो की तुमचा जो काही वाद असेल, तुमच्या शिव्या ऐकायला आम्हाला समोर आनंद होता. तुम्ही शिव्या घाला, तुम्हाला जे काय एकामेकाची तासायची ती तासा, परंतु स्टेजवरनं खाली उतरल्यानंतर आपण रत्नागिरी जिल्ह्यातले आहोत, आपण रत्नागिरी तालुक्यातले आहोत, आपण महाराष्ट्रातले आहोत, अशाच पद्धतीनं गळ्यात गळा घालून गेलं पाहिजे. हे सांगणारा जर पहिले कार्यक्रम कुठे व्हायचे ते माझ्या तालुक्यामध्ये व्हायचे. अनेक लोकांनी माझ्याकडे येऊन कार्यक्रम केलेले आहेत. म्हणजे वसंत पेजे नावाचा एक बुवा होता, दुर्दैवानं तो आपल्यामध्ये हयात नाही. दत्ता गराटे असेल, मी सांगताना सांगतो की दत्ता गराटे पासून रामचंद्र घाणेकरेपर्यंत सगळे कार्यक्रम कुठे झाले असतील तर ते आम्ही सगळ्यांनी मिळून पाली या गावामध्ये केले. आणि मला म्हणून ही अपेक्षा आहे की तुमच्या असताना नमनाची क्वालिटी, खेळाची क्वालिटी देखील सुधारली पाहिजे आणि कोणी लाजता कामा नये. आज हल्ली थोडं काय झालंय की मी 12वी झालोय, मी इंजिनियर झालोय, मी BA झालोय, मी BCom झालोय, म्हणून मी आता नमनात गवळण कसं व्हायचं, नमनात नटवा कसं व्हायचं. आमच्या राजकारणात देखील भरपूर नटवे आहेत, त्यातला एखादा आणून ठेवला तरी नटवा चालेल, त्यामुळे त्याच्यामध्ये काय नाही. परंतु त्या मुलांनी देखील मला असं वाटतं की कुठेतरी आपली ही कला जोपासली पाहिजे. मी निव्यातलं तुम्हाला एक उदाहरण देतो. निवे नावाचं एक गाव आहे. निवे नावाच्या गावामध्ये 3 सरकारमध्ये काम करणारे सरकारी कर्मचारी आहेत, त्यांना देखील हजारो रुपयाचा पगार आहे, परंतु ते घरी आल्यानंतर काय करत असतील तर आपली कला जोपासतात. नमन सारखी कला ही महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या बाहेर नेण्याचं काम करतात. मला परवा आरती साहेबांनी सांगितलं की नमन मॉरिशसला चाललंय. आरती साहेब अजिबात चिंता करू नका, मॉरिशसला नेऊन तिथं नमन सादर करून पुन्हा त्याला घरी आणण्याची जबाबदारी तुमचा मित्र म्हणून मी स्वीकारेल. माझी देखील उद्योग विभागामुळे इकडे तिकडे काही थोडीफार ओळख आहे, त्याची देखील आपण ताकद लावू. परंतु माझं नमन साता समुद्रापलीकडे चाललंय याचा अभिमान आम्हाला सगळ्यांना आहे आणि ही कला टिकावी यासाठीच आम्ही सगळे प्रयत्न करतोय. याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची जी बाब आहे ती कला सादर होईल, कला टिकली जाईल, परंतु आर्थिक ताकद देण्याची जी भूमिका आहे ती आज या संपूर्ण मतदारसंघामध्ये भैयांच्या मार्फत घेतली जाते, याचा देखील आपण विचार केला पाहिजे. आणि म्हणून मला आरते साहेब मगाशी मी विचारलं की लोकप्रतिनिधी होणं हे फार सोपं आहे. कधीतरी लोकांमध्ये यायचं, कधीतरी लोकांना सांगायचं की मी रस्ते करून देतो, मी पाणी करून आणून देतो, मी अजून काय करून देतो, लोकांच्या भावनेला हात घालायचा, जाती जातीमध्ये राजकारण लावायचं आणि मग आमदार व्हायचं, हे फार सोपं काम आहे. परंतु लोककला जपत असताना, आमदार होत असताना, आमदारकीची निवडणूक लढवत असताना माझा पहिला सामान्य घटक जगला पाहिजे ही भूमिका घेऊन ज्यावेळी उमेदवार समोर जातो, मला असं वाटतं की त्याचं मताधिक्य हे पूर्वीच्या सगळ्यांपेक्षा जास्त असणार आहे. काही लोक आमदार झाल्यानंतर काम करतात, पण भैयांसारखी काही मंडळी लोकप्रतिनिधी व्हायच्या अगोदर काम करतात, याची जाणीव देखील आपल्या सगळ्यांना असणं गरजेचं आहे. आणि याच भावनेतनं आज या सगळ्या परिसरातल्या लोकांना आपण मदत म्हणण्यापेक्षा आम्ही सहकार्य करतोय. मदत काय गरजूला केली जाते असं म्हटलं जातं, तर आमचं सहकार्य आहे. आणि सहकार्य करत असताना कधीतरी आम्हाला बघायला मिळू दे, कधीतरी आम्हाला ऐकायला मिळू दे की आमचं नमन हे राष्ट्रीय स्तरावर गेलेलं आहे, आमचं नमन मॉरिशियसवरून आता अमेरिकेला चाललेलं आहे. हे ऐकण्याचं भाग्य देखील आपण सगळ्यांनी मिळून आम्हाला मिळवून देऊया. या महाराष्ट्रातले एकमेव नाटक होतं की जे नाटक आपल्याच एका कोकणी सुपुत्रानं साता समुद्रापलीकडे नेलं, ते म्हणजे मच्छिंद्र कांबळी वस्त्रहरण नाटक, त्याचे 6,500 प्रयोग आज झालेले आहेत. परंतु मच्छिंद्र कांबळींनी कोकणातली कला तिकडे नेल्यानंतर आजपर्यंत कोणी कला नेलेली नाही. त्याचं श्रेय प्रभाकर तुम्हाला मिळू दे एवढीच सदिच्छा या प्रसंगी मी व्यक्त करतो. अतिशय सगळ्यांनाच घाई असल्यामुळे, आम्हाला सगळ्यांना रत्नागिरीत कार्यक्रम असल्यामुळं लवकर जायचंय, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. परंतु ही कला जोपासण्यासाठी जे जे काही करावं लागेल ते आम्ही सगळे करू, एवढाच शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.